स्वागत आहे आपलं चालू घडामोडी टॉप 20 परीक्षाभिमुख सिरीजमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपण ISAमध्ये सामील होणारा 105वा देश कोणता, वन नेशन वन इलेक्शन विधेयक, 34वा व्यास सन्मान, महिला सन्मान योजना, साहित्य अकादमी पुरस्कार 2024 इत्यादी प्रकारचे प्रश्न पाहणार आहोत. चॅनलवर आला आहात, सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका आणि डिसेंबरच्या सर्व चालू घडामोडीचे व्हिडिओ आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. चला तर आपला वेळ वाया न घालवता आजच्या क्लासला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्या समोर आहे. नुकतेच उस्ताद जाकीर हुसेन यांचे अमेरिका येथे निधन झाले, ते कोण होते? योग्य उत्तर आहे तबलावादक. या प्रश्नाचे IMP point आपल्या समोर आहेत. प्रसिद्ध तबलावादक उस्ताद जाकीर हुसेन यांचा जन्म 1951मध्ये मुंबई येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव उस्ताद अल्लारखा होते. त्यांच्या वडिलाकडूनच त्यांनी तबलावादकाचे धडे घेतले. जाकीर हुसेन यांना पद्मश्री 1988मध्ये मिळाला. सर्वात तरुण पद्मश्री मिळवणारे ते व्यक्ती होते. पद्मभूषण 2002, पद्मविभूषण 2023 आणि 1990मध्ये त्यांना संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळाला. त्यांना एकूण 5 ग्रॅमी पुरस्कार मिळाले. 2024मध्येच त्यांना 3 ग्रॅमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, वन नेशन वन इलेक्शन हे विधेयक लोकसभेमध्ये कोणी सादर केले? अत्यंत IMP प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे अर्जुन राम मेघवाल. या प्रश्नाचे IMP point आपल्या समोर आहेत. रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वात नेमलेल्या उच्चस्तरीय समितीने एक देश एक निवडणूक अहवाल तयार केला. हा अहवाल 18 सप्टेंबर रोजी स्वीकृत करून केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. 129वी घटना दुरुस्ती विधेयक 2024 आणि त्याच्याशी संबंधित असलेल्या केंद्रशासित प्रदेश कायदा दुरुस्ती विधेयक 2024 अर्जुन राम मेघवाल यांनी लोकसभेत सादर केले. लोकसभा आणि राज्याच्या विधानसभा निवडणुका एकत्रित घेण्याची शिफारस या विधेयकामध्ये आहे. 269 सदस्यांनी या विधेयकाच्या बाजूने मतदान केले तर 198 सदस्यांनी या विधेयकाविरुद्ध मतदान केले. विधेयक मंजुरीसाठी लोकसभेच्या 542 सदस्यांपैकी 361 सदस्यांचे समर्थन आवश्यक आहे आणि राज्यसभेच्या 231 सदस्यांपैकी 154 सदस्याचे समर्थन आवश्यक आहे. एक देश एक निवडणूक विधेयक आता JPC म्हणजेच संयुक्त संसदीय समितीकडे पाठवले जाणार आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, 34वा व्यास सन्मान 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे सूर्यबाला. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू.
व्यास सन्मान पुरस्काराची सुरुवात 1991 पासून झाली. हा पुरस्कार के. के. बिर्ला फाउंडेशनतर्फे दिला जातो. 4 लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. पहिला व्यास सन्मान 1991मध्ये रामविलास शर्मा यांना प्रदान करण्यात आला होता. 34वा व्यास सन्मान 2024 सूर्यबाला यांना कौन देस को वासी वेणू की डायरी या कादंबरीसाठी देण्यात आला. 33वा व्यास सन्मान 2023 पुष्पा भारती यांना यादे यादे और यादे या पुस्तकासाठी देण्यात आला होता. आणि 32वा व्यास सन्मान 2022 ज्ञान चतुर्वेदी यांना पागलखाना या कादंबरीसाठी देण्यात आला होता. येणाऱ्या परीक्षेमध्ये यावर प्रश्न विचारला जाईल, तर नोट करून ठेवा, याबाहेर प्रश्न जाणार नाही. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, डिसेंबर 2024मध्ये कोणत्या राज्य अथवा केंद्रशासित प्रदेशाने महिला सन्मान योजनेला मंजुरी दिली आहे? योग्य उत्तर आहे दिल्ली. या प्रश्नाचे IMP point आपल्यासमोर आहेत. अरविंद केजरीवाल यांनी महिलांना अर्थसहाय्य देण्यासाठी महिला सन्मान योजना सुरू करण्याची घोषणा केली. त्यानंतर दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी मार्लेना यांनी या योजनेला मंजुरी दिली. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला दर महिन्याला 1000 रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. ऑप्शन जर पाहिले तर हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांनी विधवांच्या मुलांना उच्च शिक्षण घेण्यासाठी इंदिरा गांधी सुखशिक्षा योजना सुरू केली आहे. आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशच्या विजयवाडा येथे देशात ऊर्जेविषयी जागृती निर्माण करून अपारंपरिक ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी ऊर्जावीर योजनेची सुरुवात करण्यात आली. आणि कर्नाटक. कर्नाटकच्या राज्यपालाने नशेची पदार्थ दुरुपयोगाच्या विरुद्ध लढण्यासाठी युवा शुद्धी अभियान सुरू केले आहे. क्लिअर? पाचवा प्रश्न आहे, जगातल्या सर्वात शक्तिशाली महिलांच्या फोर्ब्स 2024च्या सूचीमध्ये किती भारतीय महिलांचा समावेश करण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे 3. त्या 3 भारतीय महिला आपल्यासमोर आहेत. नंबर 1, फोर्ब्सच्या सर्वात शक्तिशाली महिलांच्या यादीत भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन या 28व्या क्रमांकावर आहेत. नंबर 2, आघाडीच्या IT company HCL टेक्नॉलॉजीच्या चेअरपर्सन आणि HCL कॉर्पोरेशनच्या CEO Roshni Nadar Malhotra यांना फोर्ब्सच्या सर्वात शक्तिशाली महिलांच्या यादीत 81वे स्थान मिळाले आहे. नंबर 3, फोर्ब्सच्या सर्वात शक्तिशाली महिलांच्या यादीत किरण मुजुमदार शॉ या 82व्या स्थानावर आहेत. किरण मुजुमदार या बायोटेक कंपनी बायोकॉनचे संस्थापक आणि चेअरपर्सन आहेत. आणि फोर्ब्सच्या सर्वात शक्तिशाली महिलांच्या पहिल्या स्थानावर युरोपियन कमिशनची अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लियान ही आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, नुकतीच विधान परिषदेचे सभापती म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे.
योग्य उत्तर आहे राम शिंदे. या प्रश्नाचे IMP point आपल्यासमोर आहेत. राम शिंदे यांची विधान परिषदेचे 11वे सभापती म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली आहे. विधान परिषदेच्या सभापतींचा कार्यकाळ हा 6 वर्षाचा असतो. विधान परिषदेच्या उपसभापती आहेत नीलम गोऱ्हे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत अंबादास दानवे. ऑप्शन जर पाहिले तर राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली आहे. दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्षपद भूषवणारे राज्याचे ते चौथे व्यक्ती आहेत. अजित पवार. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री बनले आहेत आणि उपमुख्यमंत्री बनण्याची त्यांची ही सहावी वेळ आहे. देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे 21वे मुख्यमंत्री बनले आहेत आणि मुख्यमंत्री बनण्याची त्यांची ही तिसरी वेळ आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या देशाच्या सेनाप्रमुखाला भारतीय सेनाच्या जनरल मानद रँकने सन्मानित केले आहे? योग्य उत्तर आहे नेपाळ. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नेपाळ देशाचे सेनाप्रमुख अशोक राज सिगदेल यांना भारतीय सेनाची जनरल मानद रँक प्रदान केली आहे. ऑप्शन जर पाहिले तर ब्राझील. ब्राझील येथे फिफा फुटबॉल महिला विश्वकप 2027चे आयोजन केले जाणार आहे. दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियाच्या अध्यक्षांवर महाभियोग प्रस्ताव आणून त्यांना पदावरून बरखास्त करण्यात आले आहे. फिलिपिन्स. फिलिपिन्सच्या निग्रोस द्वीपवर स्थित असलेल्या माउंट कॅनेलॉन ज्वालामुखीमध्ये अलीकडेच खूप मोठा विस्फोट झाला आहे. क्लिअर? आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र मुख्यमंत्रीच्या प्रधान सचिव कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे अश्विनी भिडे. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. मुंबई मेट्रो वुमन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अश्विनी भिडे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रधान सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ऑप्शन जर पाहिले तर प्रीती लोबाना. प्रीती लोबाना यांना गुगल इंडियाची कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. मीरा बोरवणकर. मीरा बोरवणकर यांना अनंत भालेराव स्मृती पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे. आणि स्मृती मंधाना. स्मृती मंधाना हे एका कॅलेंडर वर्षामध्ये 4 वनडे शतक मारणारी पहिली महिला क्रिकेटर बनली आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न नववा, ईगलनेस्ट बर्ड महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. या प्रश्नाचे IMP point आपल्यासमोर आहेत. ईगलनेस्ट बर्ड महोत्सव अरुणाचल प्रदेशमध्ये साजरा केला जातो. 17 ते 19 जानेवारी 2025मध्ये या उत्सवाचे आयोजन केले जाणार आहे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी या उत्सवाचा नवीन लोगो नुकताच प्रसिद्ध केला आहे. अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू, राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम परनाईक. तसेच नागालँड. नागालँडमध्ये हॉर्नबिल उत्सव साजरा केला जातो. यंदा या उत्सवाचे 25वे वर्ष साजरे केले जाणार आहे. आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये फ्लेमिंगो महोत्सव साजरा केला जातो. तामिळनाडू. तामिळनाडूमध्ये पोंगल महोत्सव साजरा केला जातो. तसेच केरळमध्ये ओनम महोत्सव साजरा केला जातो आणि कर्नाटकमध्ये कंबाला महोत्सव साजरा केला जातो. क्लिअर? 10वा प्रश्न आहे, ISA म्हणजेच इंटरनॅशनल सोलर अलायन्स आंतरराष्ट्रीय सौर गठबंधनामध्ये सामील होणारा 105वा पूर्ण सदस्य देश कोणता? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे मॉल्डोवा. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. आंतरराष्ट्रीय सौर गठबंधनामध्ये सामील होणारा मॉल्डोवा हा 105वा पूर्ण सदस्य देश बनला आहे. याआधी नोव्हेंबरमध्ये ISAमध्ये सामील होणारा 104वा सदस्य देश हा अर्मेनिया होता. ISAचे मुख्यालय भारतात हरियाणा गुरुग्राम इथे आहे. ISAमध्ये सामील होणारा 100वा देश पराग्वे, 101 क्रमांकाचा देश नेपाळ, 102 क्रमांकाचा देश एंटिगुआ व बार्बुडा, 103 क्रमांकाचा देश सिरिया, 104 क्रमांकाचा देश अर्मेनिया आणि 105 क्रमांकाचा देश मॉल्डोवा, जो नुकताच सामील झाला आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 11वा, मराठीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला आहे? अत्यंत IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे सुधीर रसाळ. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. सुधीर रसाळ यांना मराठीसाठी यंदाचा साहित्य अकादमी पुरस्कार 2024 जाहीर झाला आहे. विंध्यांचे गद्यरूप या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. 1 लाख रुपये रोख, ताम्रपट आणि शाल असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. ऑप्शन जर पाहिले तर मुकेश थळी. मुकेश थळी यांना रंगतरंग या कोंकणी लेखसंग्रहासाठी हा पुरस्कार देण्यात येणार आहे. गगन गिल. गगन गिल यांना मैं जब तक आई बहार या हिंदी पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. इस्टरीन किरे. इस्टरीन किरे यांना स्पिरिट नाईट्स या इंग्रजी पुस्तकाला 2024चा साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात येणार आहे. यंदा 21 भारतीय भाषेला हा पुरस्कार जाहीर झाला आहे. 2025मध्ये दिल्ली येथे या पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे. मराठीसाठी सुधीर रसाळ, कोंकणीसाठी मुकेश थळी, हिंदीसाठी गगन गिल आणि इंग्रजीसाठी इस्टरीन किरे यांना 2024चा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. क्लिअर? महत्त्वाचा प्रश्न आहे, नोट करून ठेवा. 12वा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय क्रिकेट खेळाडूने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे?
योग्य उत्तर आहे रविचंद्रन अश्विन. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. रविचंद्रन अश्विनने नुकतीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. 6 नोव्हेंबर 2011 रोजी वेस्ट इंडिज विरुद्ध दिल्ली येथे झालेल्या कसोटी सामन्यात पदार्पण केल्यानंतर अश्विनने आतापर्यंत 106 कसोटी क्रिकेट सामन्यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व करत आतापर्यंत 537 बळी घेतले आहेत. कसोटी क्रिकेटमध्ये 537 विकेट घेणारा अश्विन हा अनिल कुंबळेनंतर दुसरा खेळाडू बनला आहे. ऑप्शन जर पाहिले तर शाहीन अफ्रिदी. शाहीन अफ्रिदी हा क्रिकेटच्या तीनही फॉर्मॅट टेस्ट, 20 आणि वन डेमध्ये 100 विकेट घेणारा सर्वात युवा खेळाडू बनला आहे. राजेंद्र मेघवार. राजेंद्र मेघवार हे पाकिस्तानचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी बनले आहेत. शाकिब अल हसन. शाकिब अल हसन. बांगलादेशच्या शाकिब अल हसनला गोलंदाजी करण्यास बांगलादेश क्रिकेट बोर्डने प्रतिबंधित केले आहे. क्लिअर? 13वा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय चित्रपटाला ग्लोबल सस्टेनेबिलिटी चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे? योग्य उत्तर आहे the कुंबाया स्टोरी. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. The कुंबाया स्टोरी या भारतीय चित्रपटाला ग्लोबल सस्टेनेबिलिटी चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे. तसेच लापता लेडीज. लापता लेडीज आमिर खान निर्मित आणि किरण राव दिग्दर्शित हा चित्रपट 97व्या ऑस्कर पुरस्कारासाठी बेस्ट इंटरनॅशनल फीचर गटामध्ये भारताकडून अधिकृतरित्या पाठवण्यात आला होता. मात्र अंतिम 15 चित्रपटाच्या यादीत या चित्रपटाचा समावेश होऊ शकला नाही. लच्छी. लच्छी या चित्रपटाला 30वे कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये राष्ट्रीय पातळीवर सर्वश्रेष्ठ चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे. तारिका. तारिका या बल्गेरियन चित्रपटाला आंतरराष्ट्रीय कोलकाता चित्रपट महोत्सवामध्ये बेस्ट फिल्म इंटरनॅशनल कॉम्पिटिशनचा Golden Royal Bengal Tiger Award मिळाला आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 14वा, New Bharat Modi Vision and Development या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर आहे रवी पराशर. रवी पराशर हे New Bharat Modi Vision and Development या पुस्तकाचे लेखक आहेत. तसेच आनंद नीलकंठन. आनंद नीलकंठन हे मेनी रामायणाज मेनी लेसन्स या पुस्तकाचे लेखक आहेत. दिनेश शहारा. दिनेश शहारा हे दलाई लामाची खुशीचे रहस्य या पुस्तकाचे लेखक आहेत. आणि अँडी मरिनो. अँडी मरिनो हे नरेंद्र मोदी ए पॉलिटिकल बायोग्राफी या पुस्तकाचे लेखक आहेत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 15वा, टाईम मॅगझिन 2024चा पर्सन ऑफ the year कोण बनले आहेत?
योग्य उत्तर आहे डोनाल्ड ट्रम्प. हा प्रश्न थोडक्यात समजून घेऊ. टाईम मॅगझिनचा पर्सन ऑफ the year 2024 हे अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प बनले आहेत. अमेरिकेचे नवे उपराष्ट्रपती हे JD Vance असणार आहेत. तसेच ऑप्शन जर पाहिले तर एलन मस्क. एलन मस्क हे 400 बिलियन डॉलरचे नेटवर्थ असणारे जगातले पहिले व्यक्ती बनले आहेत. म्हणजेच मुकेश अंबानीच्या चौपट संपत्ती नेटवर्थ यांचे आहे. लँडो नॉरिस. लँडो नॉरिसने अबुधाबी ग्रँड प्रिक्स 2024 जिंकली आहे. आणि फ्रान्सवा बायरू. फ्रान्सवा बायरू हे फ्रान्सचे नवीन प्रधानमंत्री बनले आहेत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 16वा, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2024-25 कोणी जिंकली आहे? योग्य उत्तर आहे मुंबई. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. सय्यद मुश्ताक अली चॅम्पियन ट्रॉफी 2024-25 मुंबई संघाने MP संघाला हरवून जिंकली आहे. ऑप्शन जर पाहिले तर मुंबई. मुंबई येथे वर्ल्ड हिंदू इकॉनॉमी परिषदेचा प्रारंभ देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. दिल्ली. दिल्ली येथे 22वा दिव्यकला मेळ्याचे आयोजन करण्यात आले. तसेच दिल्ली इथे पहिल्या भारत सागरी विरासत संमेलनचेही आयोजन करण्यात आले आहे. दिल्लीमध्येच देशातल्या सर्व मुख्य सचिवांची चौथी राष्ट्रीय परिषद मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सुरू होणार आहे. नागपूर. नागपूरला मेट्रो रेल्वेच्या कामाला चालना देण्यासाठी आशियाई विकास बँक आणि युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेकडून एकूण 3586 कोटी रुपयाची आर्थिक मदत केली जाणार आहे. आणि नागपूरमध्येच 33 वर्षांनंतर मंत्रिमंडळाचा विस्तारही करण्यात आला आहे. भोपाळ. भोपाळ, मध्य प्रदेश येथे 7000 स्पर्धकाने सामूहिक गीता पठण करून Guinness Book of World Record बनवला आहे. क्लिअर? प्रश्न 17वा, आशियाचे पहिले जिओ सायन्स म्युझियम कोणत्या देशात स्थापित केले जाणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे भारत. या प्रश्नाचे IMP point आपल्यासमोर आहेत. भारतात मध्य प्रदेशच्या ग्वालियर शहरामध्ये आशियाचे पहिले जिओ सायन्स म्युझियमचे उद्घाटन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आले. ऑप्शन जर पाहिले तर नेपाळ. नेपाळ आणि भारत स्टार्टअप परिषद नेपाळच्या काठमांडू येथे सुरू झाली आहे. तसेच भक्तपूर महोत्सवाचे आयोजनही नेपाळमध्येच केले जाते. अमेरिका. अमेरिकाने नुकतेच डार्क ईगल अँटी मिसाईल सिस्टमचे सफलतापूर्वक परीक्षण केले. ही एक लांब दुरीची हायपरसॉनिक अँटी मिसाईल प्रणाली आहे. फ्रान्स. फ्रान्सच्या मायोत द्वीपसमूहावर चिडो चक्रीवादळाने प्रचंड प्रमाणात हानी केली आहे. तसेच Desert Knight Air Combat Exercise Bharat, France आणि संयुक्त अरब अमिरात या देशांमध्ये होते. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 18वा, विश्वप्रसिद्ध सूरजकुंड मेळा 2025चे आयोजन कुठे केले जाणार आहे?
योग्य उत्तर आहे फरीदाबाद. या प्रश्नाचे IMP point आपण समजून घेऊ. विश्वप्रसिद्ध सूरजकुंड मेळा 2025चे आयोजन फरीदाबाद, हरियाणा येथे केले जाणार आहे. ऑप्शन जर पाहिले तर नोएडा. नोएडा येथे भारताचे पहिले एअर कार्गो हब निर्माण केले जाणार आहे. चेन्नई. चेन्नई येथे भारताची पहिली मधुमेह म्हणजेच डायबिटीज बायोबँक स्थापित केली जाणार आहे. उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे GEM म्हणजेच गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस पूर्णतः लागू करणारे पहिले राज्य बनले आहे. तसेच शेतकऱ्याची आय वाढवण्यासाठी विश्व बँकद्वारा नुकतेच उत्तर प्रदेश राज्याला 325 मिलियन डॉलरचे कर्ज मंजूर झाले आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 19वा. स्मार्ट सिटी मिशनची मुदत 31 मार्च 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. हे मिशन कधी सुरू करण्यात आले होते? परीक्षेमध्ये वन लाईनर स्वरूपाचे असे काही प्रश्न असतात जे ॲज it is विचारले जातात. याचं योग्य उत्तर आहे 25 जून 2015. क्लास जर आवडत असेल मित्रांनो तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 20वा. BMW ग्रुपने ग्रामीण भारत क्षेत्राची शैक्षणिक स्थिती बदलण्यासाठी कोणासोबत करार केला आहे? योग्य उत्तर आहे युनिसेफ. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 21वा. केंद्र सरकारने भारताची परमाणु ऊर्जा क्षमता तिप्पट करण्याचे लक्ष्य कधीपर्यंत ठेवले आहे? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे 2031पर्यंत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 22वा. AI video generator Sora Turbo कोणी लॉन्च केले आहे? योग्य उत्तर आहे ओपन AI. Open AIने Sora turbo विकसित केले आहे. तसेच Veo 2, गुगलने Veo 2 AI launch केले आहे. कुंभ सहाय्यक. कुंभ सहाय्यक 2025 महाकुंभ मेळ्याच्या दरम्यान भक्तांची मदत करण्यासाठी मोदी यांनी कुंभ सहाय्यक हा चॅटबॉट लॉन्च केला आहे. क्लिअर? 23वा प्रश्न आहे, NHAI द्वारा सुरू करण्यात आलेल्या उन्नत राजमार्ग साथी पहलचे मुख्य उद्देश काय आहे? याचं योग्य उत्तर आहे राजमार्ग सुरक्षेला प्रोत्साहन देणे. नंतरचा प्रश्न आहे शेवटचा प्रश्न, डिसेंबर 2024मध्ये भारत स्मार्टफोनचा कितव्या क्रमांकाचा निर्यातदार देश बनला आहे? योग्य उत्तर आहे तिसरा. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.